कुस्त्याचा आखाडा म्हटलं तर पैलवान आपल्या अंगाला तेल लावून आणि शेंदूर लावून हे तयारच असतात, प्रत्येक डाव हा मारण्यासाठी. आपला प्रतिस्पर्धी कितीही मोठा असो, कितीही हाडाचा पैलवान असो, त्याला कशा प्रकारे चित करता येईल याकडे याचं लक्ष पूर्णपणे वेधलेलं असतं आणि त्या गोष्टी पूर्णपणे हेरून तो मल्ल घेत असतो. बघा, आता असंच विधानसभेचा आखाडा जवळ आलाय आणि ह्या आखाड्यामध्ये आपल्या विरोधकाला कसं चित करता येईल याकडे सर्वांचं लक्ष आहे. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक राजकारणी, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पुढारी फक्त हेच बघत आहे की आपण कशा प्रकारे आपला प्रचार करू शकतो, आपण कुठले मुद्दे मांडू शकतो, आपला मॅनिफेस्टो कुठला असेल, ह्या सर्व गोष्टी हे राजकारणी बघत असतात. आणि यामध्येच एक महाराष्ट्रातील राजकारणातील स्वयंघोषित चाणक्य म्हणजेच बघा भाऊ तोरसेकर म्हणतात शरद पवारांविषयी की शरद पवारांनी पत्रकाराचा जनानखाना उघडलेला आहे. मी म्हणत नाही, ते म्हणतात. कारण बघा, एवढं डोक्यावरती घेऊन नाचलेलं आहे पवार साहेबांना पूर्ण महाराष्ट्राने की जाणता राजा काय, चाणक्य काय, ह्या सर्व गोष्टी, आणि याचाच फायदा यांना नेहमी होत असतो. आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा फॅक्टर, मुस्लिम फॅक्टर खरंच वर्क करेल का, किंवा ज्या प्रकारे लोकसभेसाठी ज्या जी रणनीती होती आणि त्यामध्ये वाहत्या गंगेमध्ये हात धुवायची कामं ही आघाडीने केली, हे पूर्ण महाराष्ट्रांना माहिती आहे. मराठा फॅक्टर आणि मुस्लिम फॅक्टर हा भोवला महायुतीला, हे पण उघडच आहे. कारण त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्हाला ह्या निवडणुकीमध्ये मराठा फॅक्टरचा अतिशय फायदा झाला आहे. कारण बीडची लोकसभा बघून घ्या, बीडचं मुंडे साहेबांचीच मुलगी या ठिकाणी चित झाली, दानवे साहेब ते पण असंच झालं. बघा, मोठे मोठे मातब्बर नेते महाराष्ट्रामध्ये धुळीस मिळाले फक्त यम फॅक्टरमुळं. आणि आता याचीच भीती ही भाजपला होतीच, पण त्यापूर्वी जास्त खुशी ही शरद पवारांना होती. कारण काय, डाव कोणी चालवतो माहिती नाही, पण याचा फायदा आपल्याला होतोय. त्यांनी फायदा हा करून घेतला सुद्धा. आणि उद्धव ठाकरे ना दिवसा तारे दाखवलेच, मुख्यमंत्री चेहरा म्हणून त्यांना समोर आणलं. बघा, एकोणीस मध्ये जे मॅटर झालं, दोन हजार चौदा मध्ये उद्धव ठाकरेंना फक्त बॅकफुटला घेण्यासाठी त्यांनी फक्त सेनेची बार्गेनिंग पॉवर कमी व्हावी यासाठी जो डाव टाकला तो डाव त्यांनी एकोणीसला अंमलामध्ये आणला. त्यांनी उद्धवला हाताला धरून बाहेर आणलं आणि तुम्हीच जगातले सगळ्यात मोठे मुख्यमंत्री आहेत, तुमचीच ख्याती आहे, तुम्हीच सर्वश्रेष्ठ आणि तुम्हीच सगळ्यात एक नंबरचे मुख्यमंत्री, हे त्याच्या डोक्यामध्ये बिंबवलं गेलं. कारण सोशल मीडिया ही यांचीच होती, सर्व सोशल हँडल ही यांचेच होते. त्यातून उद्धव ठाकरेंना पुढे आणलं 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 आणि आता ऐन टायमाला त्यांनी डोक्यावरती आपटून टाकायचं काम केलं. म्हणजेच काय, उद्धव ठाकरे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सभेत म्हणायचे की महाविकास आघाडीचा सीएम पदाचा चेहरा तुम्ही घोषित करा, पण तसं झालं नाही. त्यापूर्वी राऊत सुद्धा म्हणायचे की महाराष्ट्रामध्ये म्हणजेच संजय राऊत कोण माहिती आहे का, राऊताचा संजय म्हणजेच भांडूपचा नऊचा भोंगा हे सांगायचा की महाराष्ट्रांनी स्वीकारले उद्धव साहेबांना मुख्यमंत्री म्हणून आणि उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री व्हावेत ही सर्वांची इच्छा आहे ते म्हणायचे. पण या सगळ्या गोष्टीला ह्या अंतर्गत उपासपोटी चर्चेवर पवारांच्या काकांनी सांगूनच टाकलं, ज्यांची संख्या जास्त त्यांचा मुख्यमंत्री. अर्थातच बघा, सगळ्यात जास्त जागा द्याव्या ह्या इच्छा काँग्रेसच्या आहेत आणि राष्ट्रवादीच्या पण आहेत. त्यांना दोघांनाही वाटतं की आमच्याकडे जास्त जागा याव्यात, पण विषय काय आहे, ज्यांच्या जास्त जागा त्यांचा मुख्यमंत्री. अर्थात जर उद्धव साहेबांना जागा कमीच मिळाल्या तर यांचं संख्याबळ वाढू शकतं का? वाढू शकणार नाही. अर्थातच काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोघातल्या कोणतरी मुख्यमंत्री नक्कीच त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी डच्चू बसलेला आहे, सीएमच्या स्वप्नावरती विरजण पडलेलं आहे, त्या खुर्चीची ओढ एवढी लागली साहेबांना, त्यांनी सर्वस्व पणाला लावलं, हिंदुत्व खुंटीला टांगलं आणि शिवसैनिक आहे ते पण यांच्यापासून खूप दूर गेले. आता महाविकास आघाडीमध्ये सर्व चांगलं चाललं होतं बरं का, त्यामध्ये काहीच नव्हतं, सगळं मस्त चाललं होतं. पण ह्या शेवटच्या क्षणाला टेन्शन वाढलं ते म्हणजे जरांगे पाटलांच्या भूमिकेमुळं. कारण जरांगे पाटील म्हणजेच महाविकास आघाडी, महायुती ह्या दोघांमधील जे जास्त त्यांचा कल होता तो कल होता महाविकास आघाडीकडे. ते स्वतः बोलायचे नाहीत, पण त्यांचा विरोध हा महायुतीला असल्यामुळे याचा फायदा हा आघाडीला नक्कीच व्हायचा. पण या ठिकाणी काही असं घडलं की शरद पवारांची कर्तृत्व, शरद पवारांचा खरा चेहरा, शरद शरद पवार नेमके कसे आहेत हे जनतेसमोर वेळीच येऊन ठेपलं. कारण जो खरा इतिहास आहे नाईन्टीन नाईन्टी फोरचा तो लोकांपुढे आला आणि मराठ्यांना नेमका आपला दुश्मन कोण, आपला मित्र कोण हे कळू लागलं. कारण जर नाईन्टीन नाईन्टी फोरला जर काड्या केल्या नसत्या तर खरंच महाराष्ट्रामध्ये चित्र खूप वेगळं असलं असतं आणि आज रोजी जे आंदोलनं चालू आहेत ते आंदोलनं कधीच करावे लागले नसते. पण ह्या सर्व गोष्टी लोकांसमोर आल्या, त्यामुळे लोकांचा रोष हा डायरेक्टली महाविकास आघाडीकडे वाढला किंवा वळला. आणि एक गोष्ट काय, ह्यांचं पितळ उघडं पडलं, ह्यांचं पूर्ण भांडंही उघडं पडलं. शरद पवार किस खेत की मुली है हे यम फॅक्टरला म्हणजेच महाराष्ट्राचे मराठा समाज आहे त्यांना कळून चुकलं. मग आता विषय कुठला होता, शरद पवारांना टेन्शन काय आलं नेमकं? कारण वाशीमधून ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटील हे परत आले होते, एवढा खूप असा मोठा संच म्हणजेच लोक घेऊन गेले, एवढा मोठा मोर्चा घेऊन गेला, ते पण शांतपणामध्ये, कुठली दंगल चंगळाचंगळी कुठले काय करता शांत त्यांनी मोर्चा घेऊन त्यांनी वाशी गाठली. पण वाशीमधून ज्या प्रकारे शिंदे साहेब महाराष्ट्रामध्ये आपल्या गावी पर सर्व परतले त्यावेळेस एक विजय घोष करण्यात आला.
आणि आपल्या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या हे लोकांना त्यांनी सांगितलं होतं. आणि त्यावेळेस लोकांचा जो जल्लोष होता, लोकांनी कसं शिंदेना डोक्यावरती घेतलं हे त्यावेळेस सुद्धा शरद पवारांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि आतापर्यंत मराठ्यांना आरक्षण द्या या विषयावरती शरद पवार काहीच नाही बोलले, फक्त मूग गिळून गप्प बसलेले आहेत आणि आघाडी पण सध्या गप्प बसलेली आहे. तर अशा वेळेसच जर शिंदेंनी परत डाव टाकला विधानसभेच्या अगोदर तर पूर्णपणे वोटिंग ही युतीकडे जाईल. बघा, समजून घ्या, सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण खूप वाढलं होतं, त्यामध्ये पिकामध्ये पाऊस शिरला, म्हणजे पाणी शिरलं आणि पूर्ण पिकं हे पाण्यामध्ये थळथळत होते. मग अशा वेळेस जरांगे पाटलांनी भूमिका घेतली आणि सर्वांना तुम्ही एक मदत जाहीर करा तत्काळ, त्यांची हीच घोषणा होती. त्यांनी फोन केला devendra fadnvis यांना, तर पुढला फोन होता धनंजय मुंडे यांना आणि सत्तारला. ह्या तिघाविषयी तिघासोबत चर्चा करून सत्तारसोबत ते समोर आमका समोर भेटून ह्या जी गोष्ट होती त्यावर ते तोडगा काढला आणि शेतकऱ्यांना जी मदत आहे ती मदत लवकरच आणि सरसगट ही देण्यात यावी, त्याला पुष्टी पण त्यांनी दिलेली आहे. मुंडे साहेबांनी घोषणा केली आणि लोकांना सरसगट ही मदत मिळणार आहे. म्हणजे एक त्यांचं जी मागणी होती ते मागणी गव्हर्नमेंटनं पूर्ण केली आहे. फक्त यांना भीती अशी वाटते की विधानसभेच्या पूर्वी निवडणुकाच्या अगोदर जर अशीच जर गुगली शिंदेनी टाकली तर आपलं काय होणार? जे आपलं स्वप्न बघितलेलं आहे ते स्वप्न कोणतं की महाराष्ट्रातील पहिली महिला मुख्यमंत्री सुप्रिया सुळेंना कसं करायचं, हे कसं पूर्ण होणार, याचा प्रश्न जणू शरद पवारांना नक्कीच पडलेला आहे. कारण राष्ट्रवादी एस पी गट हे नेहमी बोलतंय की शरद पवार हे तरुण आहेत, वय ब्याऐंशी का असल्यामुळे तरुण आहेत. मग या ठिकाणी प्रश्न असा पडतो, जर शरद पवार तरुण असतील तर महाराष्ट्राचे तरुण जे मुलं आहेत ते कोण आहेत? कारण शिंदे सरकारने तेच हेरलं होतं. त्यांनी नोकरी भरती असेल महाराष्ट्रामध्ये, बघा अमृत महोत्सवामध्ये महाराष्ट्राच्या त्यांनी सेवन्टी फाय थाउजंड पदनिर्मिती केली, भरती काढली आणि एकट्या पोलीस विभागामध्ये त्यांनी भरती काढलेली आहे तीस हजार पदाची, पुढली भरती हे त्यांनी ठेवलेली आहे नोव्हेंबरला. म्हणजे बघा, रोजगाराचा विषय होता तो पण त्यांनी मार्गी लावायचा प्रयत्न केलेला आहे. महिलांना सक्षम कसं करता येईल योजना आल्या, लाडकी बहीण पण आली, म्हणजे कुठल्याही ठिकाणी ते मागे पडले नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सध्या एस टी महामंडळाचा संप जो होता तो संपही त्यांनी यशस्वी आणि योग्य तऱ्हे ते हाताळून त्यांनी मार्गी लावला. त्यामुळं प्रशासन पण खुश, एस टी महामंडळाचे कर्मचारी खुश. त्यांच्यावरती ती अवस्था आली होती दोन हजार एकवीस बावीसला बघा, ज्यावेळेस सदावर्तेंनी हे केलं होतं संप एस टींचा, त्यावेळेस त्या लोकांवरती कुठले कुठले गुन्हे दाखल करण्यात आले सिल्वर ओकवरी, आणि त्यावर सुप्रियाताई काय काय बोलल्या हे पूर्ण महामंडळाच्या कर्मचाऱ्याला माहिती आहे की त्यांची अवस्था काय केली होती.
पण हा जो प्रश्न आहे त्यांनी हाच प्रश्न योग्य हाताळला आणि तो मार्गीही लावला. हा एक या ठिकाणी प्लस पॉईंट ठरतो. आणि ह्या दोन तीन गोष्टीमुळं लोकांमध्ये एक नॅरेटिव्ह गेलेला आहे, एक समज गेला आहे की शिंदेंना अनुभव नाही, पण ते अनुभवी लोकांपेक्षा जास्त काहीतरी करत आहेत महाराष्ट्राविषयी. असा कुठलाच घटक नाही महाराष्ट्रामधील त्या घटकाला त्यांनी सहकार्य केलं नाही. त्यांनी प्रत्येक ठिकाणी अनुभव नसताना त्यांनी सहकार्य केलेलं आहे, कधी कायद्यामध्ये राहून कधी न राहता. आणि प्रत्येक वेळेस बघा, घरामध्ये मास्क लावून न बोलता सोशल मीडियावरती लोकांच्या बांधापर्यंत पोहोचायचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि यावेळेस जर जरांगे पाटलांनी भूमिका आपली बदलली, त्यांनी सोबत त्याचा विचार केला तर यावेळेस लोकसभेसारखंच वातावरण विधानसभेला नसणार आहे. कारण यम फॅक्टर तो पूर्णपणे चेंज झाला आहे. कारण एम फॅक्टरला कळून चुकलंय आपली आतापर्यंत कोण कोण खुलू खुलू मारली आहे, त्यामुळे ते परत हेच चुका परत करणार नाही अशी आशा ही त्यांनाही माहित आहे. पण या गोष्टीवरती आणि याच एका मुद्द्यावरती सकारात्मक निर्णय हा शिंदे साहेब नक्कीच घेणार. कारण नाथाचा नाथ एकनाथ जे मला महाराष्ट्रातील जनता सुद्धा म्हणते नेहमी, आणि जे राजकीय विश्लेषक आहेत ते सुद्धा म्हणतात की असा मुख्यमंत्री निस्वार्थीपणाचा आतापर्यंत भेटला नाही, पुढे भेटतो का नाही याच्यावर शाश्वती नाही. कारण जैसा बोले तैसा चाले हे त्यांची कृती आहे, हे पूर्ण महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे. आणि बघा मित्रांनो, जे खास गोष्ट असते ते म्हणजे जातीपलीकडे जाऊन आपल्यावरती गद्दारचा धब्बा असताना त्या धब्ब्याला न जुमानता, त्याला विरोध न करता तो स्वीकारून त्यांना आपल्या कामातून आपलं कर्तृत्व सिद्ध केलंय, कामातून त्यांनी दाखवून दिलंय खरी शिवसेना हीच आहे. कारण ते त्यावेळेस लोकांना कळलं ज्यावेळेस रामगिरी महाराजांच्या विरोधामध्ये पूर्ण भारत होता, त्यावेळेस हा एकटा पट्ट्या ते सोबत होता. त्यावरूनच कळलं की बाळासाहेबांचे संस्कार शिवसेना ही चांगल्या माणसाच्या हातामध्ये गेली आहे. फक्त हेच कारण आहे लोकांचं मतपरिवर्तन व्हायला. आणि जरांगे पाटील सोबत गेले तर यावेळेस विषयच नाही, विषय खल्लास, विषय क्लोज. विधानसभा has been blocked any place, हे अशी गोष्ट आहे मित्रांनो. आणि यामुळं, या कारणामुळं थोडंसं पायाखालची जमीन ही पवारांच्या सरकलेली आहे. त्यांचे डाव प्रतिडाव सगळं काय या ठिकाणी असफल होतंय. आणि त्यांना सगळ्यात जास्त चिंता याच गोष्टीची असावी की जरांगे फॅक्टरमुळं आणि जर eknath शिंदे दोघं दोघं एकत्र आले, कारण एकनाथ शिंदेचं बोलणं फक्त जरांगे पाटलांनी ऐकलं होतं वाशीमध्ये, तीच कृती जर परत घडली तर त्यावेळेस आपलं काय होईल? तुमचं एकूणच याविषयी मत काय नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.